हे बघा, जेल मॅन्युअल प्रमाणे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कैद्यांना ओपनिंग देण्यात येते. ओपनिंग म्हणजे तुम्हाला त्या बराकीतून किंवा तुमच्या खोलीतून अनलॉक करून बाहेर काढण्यात येते. बरं, जेलमध्ये काय आता कुणाला बेड टाकले असतात काहीच नसतं. अंडर ट्रायल कैदी जसे आपण कपडे घातले तसे कपडे घालून वावरतो. अंगावरचा जोड आणि वरचे दोन जोड असे तीन कपडे तो आलटून पलटून घालतो. शिक्षा लागलेला कैदी त्याचे त्याचे पांढरा कपडा शर्टवर फक्त निळ्या स्ट्रीप असलेला कपडा वापरतो. मग सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ओपनिंग आहे आपण असं म्हणतो, पण दरम्यानच्या काळात दुपारी 11 ते 3ला परत लॉक करतात. हे अवैध आहे पण ते लॉक केलं जातं, ती वस्तुस्थिती आहे. मग आता सकाळी 6 वाजता जर काही त्याला बाहेर काढलं जातंय तर बाहेर काढण्याआधी प्रत्येक खोलीमधल्या किंवा प्रत्येक बराकीमधल्या कैद्यांची टोटल मोजली जाते संख्या अख्खी, आणि अख्ख्या जेलची मोजली जाते.
प्रत्येक वेळी.
आणि मग ती टोटल मोजण्यासाठी जर मोठी बराक असेल की ज्याच्यामध्ये 100 150 मोठे, काही मोठ्या बराकीमध्ये जवळजवळ 200 225 कैदी आहेत जेलमध्ये. म्हणजे ज्या बराकीची कपॅसिटी 70 आहे तिथं 225 राहत आहेत, ही परिस्थिती आहे. मग त्या ठिकाणी त्यांना लाईनीनी जोडी जोडी बसून त्यांची चक्क हेडकाउंट केलं जातं. त्यानंतर कैदी बाहेर पडतात, मग झुंडीने बाहेर पडतात. म्हणजे 200 लोकांच्या बराकीमध्ये 2 टॉयलेट आहेत आतमध्ये, त्यामुळे आतलं टॉयलेट तर कोण वापरू शकत नाही. तर त्यामुळं मग बाहेर कॉमन टॉयलेटसाठी लाईन लागते. मग जेव्हा ही लाईन लागलेली आहे तेव्हा चहा येतोय. त्यामुळे बहुतेक वेळा लाईन लागलेली असतानाच लोक एकतर चहा घ्या नाहीतर लाईनीत थांबा, या दोनपैकी एक पर्याय असतो. काही ठिकाणी असं असतं खोल्यांमध्ये की समजा 7 कैदी आहेत तर प्रत्येक साठी संडासाठी डबडी दिली आहे, तर आमच्या इथं 7 कैदीं 2च डबडी दिली होती. मग आम्ही ती आलटून पलटून वापरायची. मग यारी दोस्तीत नंबर लागतात तिथं पण, हां, आणि मग बाकीच्यांनी वाट बघायची.
बरं.
तर मग अशा अवस्थेमध्ये तुम्ही जेवण घ्यायचं का तुम्ही प्रातर्विधीला जायचं, कारण नाश्ता पण 7:30 येतो त्यामध्ये. मग नाश्त्याचं पण पद्धत असते की शिरा, उपमा आणि पोहे. 2 दिवस पोहे, 2 दिवस शिरा आणि 3 दिवस उपमा, अशी आमच्याकडची साधारण हे होती. आणि पण त्यालाही कैदी मस्त एक गोड करून खातात. म्हणजे काय करतात, जेलचे कॅन्टीन आहे, डिपार्टमेंटल स्टोअरला ते कॅन्टीन म्हणतात, तिथं काही खाणंपिणं बनत नाही, फक्त विकल्या जातात वस्तू. मग दर महिन्याला 5,000 रुपयापर्यंतच्या वस्तू मला विकत मिळतात. मग त्यामधल्या विकत घेतलेल्या वस्तूंवरून आम्ही टोमॅटो सॉस, जॅम बिम टाकून, फरसाण टाकून ते गोड करून खायचो. ते एकदा झालं की लोक मग झुंडीने चालायला फिरायला बाहेर पडायचं. 11 11:30 पर्यंत ओपनिंग आहे. मग आम्ही तास दीड तास चालायचो. म्हणजे माझ्याकडं काय हाताचं हे नव्हतं हे मोजण्यासाठी, वॉच नव्हतं, पण आम्ही एक 10,000 पावलं तर सहज डेली कंप्लीट होत असतील, मला गॅरंटी. मग ते एकदा झालं की 11 11:30ला परत लॉक करणार.